नमस्कार, मी हर्षदा म्हस्के, ओळख आयुर्वेदाची या अभियानांतर्गत आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. तर एक महिन्यापूर्वी अरुणा थोरात या मॅडमला आपण अमृत ज्यूस दिलं होतं आणि ते कशासाठी दिलं होतं आणि ते घेतल्यानंतर त्यांना काय काय रिझल्ट मिळालेला आहे हे आपण त्यांच्याचकडून ऐकू. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव अरुणा थोरात.
बरं, तुम्ही अमृत ज्यूस घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता?
माझी कमरेपासून तर टाचेपर्यंत नस दुखत होती. मला असं चालायला उठायला त्रास होत होता. पण ते ज्यूस घेतल्यामुळं मला आता बराचसा फरक पडला.
काय काय फरक पडलाय तुम्हाला?
माझ्या मानेला पण भरपूर मोस होते, मोस पण गळाले आणि सांधे दुखत होते माझे, पीठ मळता येत नव्हतं, ते पण फरक पडला मला.
बरं बरं, अजून काही त्रास होता का दुसरं काही?
हाडांचा त्रास होता.
म्हणजे हाडं जिथं जॉईंट्स असतात आपले तिथं ठणकायचं सगळं.
हा तिथं. हा.
तुमची जी रोजची कामं आहे ती पण करता येत नव्हती तुम्हाला.
हा.
मग आता किती टक्के फरक वाटतोय तुम्हाला?
मला जवळजवळ 85 ते 90% फरक वाटतो.
फरक वाटतोय. आणि बॉटल किती झालेले आहेत, किती दिवस झालेत?
एक महिना झाला.
एक महिना झाला, म्हणजे 2 बॉटल झालेले आहेत त्यांच्या.
हं.
एक महिन्यामध्ये ते म्हणतात ते 85 ते 90%. आणि त्यांनी घेतलं होतं कशासाठी, तर त्यांची शीर दुखत होती मानेपासून.
मग त्यासाठी.
हा, पण त्यांना रिझल्ट कशासाठी मिळालेला आहे बघा, म्हणजे ज्याच्यासाठी घेतलं होतं त्यासाठी तर रिझल्ट मिळालाच आहे, पण मोस होते त्यांना खूप जास्त, असे मोठे होते छोटे होते, ते सुद्धा आपोआप गळून गेलेले आहेत. हे त्यांना आत्ता जाणवलं की ते म्हणे हा याच्याने हे पण गेलेले आहे. आणि दुसरी गोष्ट अजून टाचांचं पण तुम्ही काहीतरी
टाचांचं पण असे भेगा होत्या टाचांना, त्या पण एकदम असे प्लेन पाय टाचा झाले.
पाय एकदम चोपडे झाले, मऊ झालेले आहेत.
हा, मऊ झाले.
म्हणजे बघा तुम्ही, एका अमृत ज्यूसमुळं अशा कितीतरी आजारांवरती मॅडमला रिझल्ट मिळालेला आहे. आणि मॅडम स्वतः सांगतात आहे. मॅडम, तुम्हाला काय वाटतं, इतरांनी अमृत ज्यूस घ्यावं की नाही घ्यावं?
घ्यावं.
का सगळ्यांनी, म्हणजे काय
सगळ्यांनी घ्यावं, सगळ्यांना पण बरा होईल आजार त्यांचा.
फरक पडल.
हं.
बघा, मग तुम्ही कधी मागवताय अमृत ज्यूस? लवकरच मला संपर्क करा. धन्यवाद.